या संस्थेमध्ये कीर्तन करण्याचा योग आलाय, खूप आनंद होतोय, व्यक्त करता येत नाही शब्दामध्ये, इतका आनंद होतोय. आणि त्यातनं आमचे सगळी प्रेमाची माणसं काय सांगायचं, या व्यतिरिक्त काय बोलताच येत नाही मला. अशी प्रेमाची माणसं मिळणं म्हणजे काय परमानंद आहे हो, दुसरं काय नाही. तिथं 14 वर्ष मी कामं केली ना, त्यामध्ये अशीही जोडली गेली माणसं. कीर्तन काय राहू दे बाजूला हो, कुणाला कीर्तन येतंय नसेल कदाचित, परंतु ते प्रेमाने मला जे बांधून ठेवलं या संस्थेने ना, त्याला तोडच नाही. ही संस्था म्हणजे माझी माताच आहे असं मला तर वाटतं. या संस्थेत माझं प्रेम एवढं आहे की सांगता येत नाही. आणि त्या प्रेमापोटीच काही जरी धक्के बसले, काही विवाद, आता कुटुंब आहे हे, थोडासा विवाद विरोध झाला असेल, परंतु मी त्या प्रेमामुळे कधीही कीर्तन संस्था सोडून जाण्याचं मनावर घेतलं नाही, कधीच नाही. तेव्हा अशा ह्या संस्थेमध्ये मला परत आणि आमच्या सगळ्याच कुटुंबामध्ये, हे सगळं कुटुंबच आहे माझं, दुसरं काही नाही. तेव्हा अशा ठिकाणी मला परत एकदा बरेच वर्षांनी कीर्तन करायला मिळतंय, हे माझं परमभाग्य आहे. महाराजांनी संतांचा महिमा सांगितला पूर्वरंगामध्ये, तर त्यालाच अनुसरून एका संतांचं चरित्र आपण बघणार आहोत. ते संत म्हणजे माझे परम सद्गुरू दासगणू महाराज, वैकुंठवासी दासगणू महाराज यांचं चरित्र आपण बघणार आहोत. दासगणू महाराज बऱ्याच उशिरा या अध्यात्मामध्ये आलेले, परंतु तर ते महाराज त्यांनी खूप आमच्या या विशेषतः या कीर्तनकारांच्या वरती त्यांचे उपकार अगदी सांगता येत नाही इतके झालेले आहेत. त्यांनी जवळजवळ 85-90 अशी संत चरित्र, कीर्तनोपयोगी संत चरित्र लिहिली आहेत. म्हणजे माणसाला सगळं तयार दिलेलं आहे, फक्त खायचं आहे हो आपल्याला, काहीच नाही दुसरं. पण ते सुद्धा आम्हाला जमत नाही बऱ्याच वेळेला. तेव्हा त्यांचे उपकार आपल्यावरती खूप झालेले आहेत. असे हे संत दासगणू महाराज कुठे जन्मले, कधी जन्मले, याचा आपण अभ्यास करूया.
पौष शुद्ध एकादशी दिवशी 1867 बुध सूर्य हा जन्म पावला, बुध सूर्य हा जन्म पावला, अकोळनेर ग्रामात, अकोळनेर ग्रामात.
1867 साली पौष शुद्ध एकादशीला आपल्यासारख्या लोकांच्या वरती उपकार करण्यासाठी, आपला उद्धार करण्यासाठी जन्माला आले. नगर जिल्ह्याच्या अकोलनेर या ग्रामामध्ये त्यांचा जन्म झाला. जन्म झाला मोठं गोरखपान छान बालक होत. आजी आजोबा काकू काका सगळ्यांना खूप आनंद झाला. एक दिवस दोन दिवस बघता बघता 12 दिवस झाले. बाळाला नाव ठेवलं. नाव काय ठेवलं? नारायण नाव ठेवलं. नारायण नाव ठेवलं. सगळे नाव ठेवणारं साखर बिकर खाल्ली लोकांनी. मग आजोबांनी हळूच येऊन.